निघून जाता दिवसा मागुनी दिवस, निघून जाता दिवसा मागुनी दिवस, कुठलाच क्षण हाती सापडत नाही, कुठलाच क्षण हाती सापडत नाही. मग सरुनी जाता असेच अनेक वर्ष, मग सरुनी जाता असेच अनेक वर्ष, कुठल्याच वर्षाला सुख सापडत नाही, कुठल्याच वर्षाला सुख सापडत नाही. आयुष्याच्या गणपतीची उजळणी करुनी, आयुष्याच्या गणपतीची उजळणी करुनी घ्यायला कोणीच तयार नाही. किती कमवले यापेक्षा किती गमावले, किती कमावले ह्यापेक्षा किती गमावले, याचे उत्तर शोधत, याचे उत्तर शोधत कोणीच बसत नाही, कोणीच बसत नाही. नको त्या क्षणभंगुर सुखाच्या वाटा मला, नको त्या क्षणभंगुर सुखाच्या वाटा मला, तर नाती जपायाची होती, तर नाती जपायाची होती, करत बसले होते एकटीच सुखाची बेरीज, करत बसले होते एकटीच सुखाची बेरीज. बाकी मात्र हाती काहीच उरले नाही, बाकी मात्र हाती काहीच उरले नाही. आयुष्याचे एक उलगडले हे कोडे, आयुष्याचे एक उलगडले हे कोडे, कोणालाच उलगडत नाही, कोणालाच हे उलगडत नाही. प्रश्नाच्या या भडीमार, प्रश्नाचा हा भडीमार जगात पडलेल्या प्रश्नांची कशी कोण शोधणार, पडलेल्या प्रश्नांची उत्तरे कशी कोण शोधणार. आयुष्याचे न उलगडलेले हे कोडे कोणाला, आयुष्याचे हे न उलगडलेले कोडे कोणाला. सरत्या वर्षाला निरोप देऊनी, सरत्या वर्षाला निरोप देऊनी, नवीन वर्ष सोबत नवीन आशा घेऊन आले, नवीन वर्ष नवीन सोबत नवीन आशा घेऊन आले. होईल आयुष्याच्या प्रत्येक सुखाची, होईल आयुष्याच्या प्रत्येक सुखाची उजळणी आता, कारण नात्याशी हात मिळवणी करून आले आहे, कारण नात्याशी हात मिळवणी करून आले आहे, करून आले आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर सुमित हजारे.